जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आज आपण महाराष्ट्रातील अभयारण्याबद्दल थोडक्यात चर्चा करूया. बघा, महाराष्ट्रातलं पहिलं अभयारण्य आहे राधानगरी अभयारण्य, कोल्हापूर जिल्ह्यातलं बघा. आणि महाराष्ट्रातलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे कर्नाळा, ते आहे रायगड जिल्ह्यामध्ये. आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं अभयारण्य आहे त्याला आपण माळढोक अभयारण्य किंवा त्याला दुसरं नाव आहे नान्नज अभयारण्य, हे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि आपण जर बघितलं महाराष्ट्रातलं पहिलं सागरी राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे तर ते आहे मालवण आणि हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. हे चारही पॉईंट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचे आहे. आणि अभयारण्य जर क्वेश्चन बघितले आपण ते विभागावाईज विचारले जातात बघा क्वेश्चन, म्हणजे कोणत्या विभागामध्ये कोणतं अभयारण्य आढळते, तर त्यानुसार आपण घेऊ बघा. आज आपण काय करू तर मग फक्त कोकण विभागातील अभयारण्य बघू, बाकी नंतर इतर दुसऱ्या पॉईंटमध्ये बघू बघा. जर आपण बघितलं पालघरमध्ये तुंगारेश्वर आणि तानसा हे दोन अभयारण्य आहे बघा. आणि रायगडमध्ये जर बघितलं आपण तर कर्नाळा, फणसाड आणि सुधागड हे असे तीन अभयारण्य आहेत. आणि राहिलं सिंधुदुर्गमधलं आपण बघितलं मालवण सागरी राष्ट्रीय उद्यान हे सिंधुदुर्गमधले अभयारण्य आहे. हे संपूर्ण तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे बघा.